विषय लक्षात आला का ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने निर्णय दिला आहे तडकाफडकीने विधानसभा अध्यक्षांचा जो एक निर्णय अपेक्षित त्याच्या आधी देण्यात आला तो निर्णय त्यामुळे कुठेतरी एक ठरलेल्या रणनीती अनुसार एकदम बरोबर राजकारण महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं आहे काही महिन्यापूर्वी उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना पक्ष त्यांचं चिन्ह हे एकदा चिन्हेला दिलं आणि काल इलेक्शन कमिशननी शरद पवार साहेबांचा पक्ष म्हणजे आमचा पक्ष आणि आमचं चिन्ह हे अजित पवार साहेबांना दिलं हे सगळं ठरवून चाललेलं आहे पण सर्वांना माहित आहे सर्वांना कल्पना आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह कोणाच आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर कोणी वाढवला जे आज आमच्या दूर गेले त्या सर्वांना अनेक वर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्ष मंत्रीपद कोणी दिलं आणि अशा पद्धतीने ज्या व्यक्तींनी ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली स्वतः ते पक्षाचे अध्यक्ष होते आणि अशा पद्धतीनं सूडबुद्धीचं राजकारण करून त्यांचा पक्ष काढून घ्यायचा त्यांचं चिन्ह काढून घ्यायचं पण एक आपल्याला सांगतो की आमचा पक्षही शरद पवार आहे आणि आमचं चिन्ह पण शरद पवार साहेब आज पवार साहेब नवीन चिन्हाच्या बाबतीत काय त्या निर्णय माहीत पडेल पण तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब उद्धवजी ठाकरे आणि राहुलजी गांधी काँग्रेसच्या माध्यमात जे महाराष्ट्रामध्ये फिरतील तर एक वातावरण त्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये तयार होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे आज आमचा पक्ष जरी राजकारणी काढण्यात आला असला तरी जनता या बाबतीत योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला जनता न्याय देईल याची मला खात्री आहे जो मॅन्डेट होता बहुमत होता त्याचा कुठेतरी अवमान केलेला होता त्यामुळे तो जो अवमान केलेला होता त्या लोकशाहीचा मुर्दा पाडणाऱ्यांना तेव्हा लोकशाहीचा मुर्दा पाडणाऱ्यांना लोकशाहीनेच काल धडा देवेंद्र फडणवीस साहेबांना माहित आहे हे काय झालं कुठून झालं कस झालं अदृश्य शक्तीचा वापर करून हे सर्व करण्यात आलेलं आहे हे सर्वांना माहित आहे काहीतरी सांगायचं काहीतरी लोकांच्या का, समोर आपली बाजू मांडायची आप या पद्धतीनं काही वक्तव्य कोणी करत असतील हे महाराष्ट्रातील जनतेला त्या निमित्तानं संपूर्ण माहित आहे की कशा पद्धतीने शिवसेनेच्या बाबतीत झालं कशा पद्धतीनं काल राष्ट्रवादीच्या बाबतीत झालं हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहित आहे आणि योग्य वेळी महाराष्ट्रातील जनता ज्याने हे काय घडवलं त्याला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती पुढील येणार कुठेही अस्थिरता नाही अस्थिरता कोणामध्ये अस्थिरता आहे सगळ्यात आज पाहिलं तर जे भारतीय जनता पार्टीमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्यांच्यामध्ये सर्वात जास्ती अस्थिरता आहे कारण की त्यांना माहित आहे की आम्ही पक्षाच्या माध्यमातून पक्षाच्या चिन्हावर निवडून आलो पण बाहेरचे लोक आले ते पंक्ती तपासले पहिले आणि आमचा नंबर नाही लागला त्याच्यामुळे सर्वात जास्ती जे नाराज जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि बाकी जे काही आम्ही दाखवून जे तिकडे गेलेत ते सुद्धा आमदार नाराज आहे आमच्या अनेक आमदार संपर्कात आहेत सध्या आपल्याला माहित आहे की आता मतदारसंघासाठी शासनाच्या माध्यमातून निधीची आवश्यकता पडते विकासासाठी पैसा लागतो त्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये काहीतरी विकासाची कामं झाली पाहिजे यासाठी अनेक आमदार शासनाच्या जवळ आहेत पण जशा जशा निवडणुका जवळ येतील हे आमदार एक एक करून परत त्यांची घर वापसी चालू होईल ही सुद्धा आपल्याला मी वस्तुत सांगतो अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि वेळ आल्यानंतर हे आमदार हळूहळू आमच्या परत पवार साहेबांकडे येतील अनेक आमदार पवार साहेबांना भेटून गेले ज्या सुद्धा भेटून गेले आणि अनेक आमदार जे या पद्धतीनं घर वापसी त्यांनी त्यांना पुढील काळामध्ये होणार आहे कसं आहे आम्ही सक्षम आहोत मी पहिले सांगितलं आमचा पक्षही शरद पवार आमचा चिन्हही शरद पवार जे काही आमच्या पक्षाचं नाव हो राहील जे काही आमच्या पक्षाचं चिन्ह राहील ते पक्षाचं चिन्ह घेऊन आणि पक्षाचा झेंडा घेऊन आम्ही जनतेसमोर जाऊ आणि जनता शंभर टक्के आम्हाला न्याय देईल कारण की जनता महाराष्ट्रातील जनता ही उघड्या डोळ्यांनी सगळे पाहत आहे त्याचबरोबर आपल्याला मी सांगू इच्छितो की आज माझ्या मतदारसंघामध्ये पारटसिंग या गावामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एका महिला मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे भारतीय जनता पार्टीला महिला मेळावा आयोजन करण्याचा त्यांचा जो अधिकार आहे त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही या मेळाव्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहे पण हा पक्षाचा महिला मेळावा त्यांना आयोजित केल्यानंतर या पक्षाच्या मेळाव्याला राज्य शासनाच्या माध्यमात म्हणजे या पक्षाच्या मेळाव्याला खंड विकास अधिकारी म्हणजे बिडिओ काटोल यांनी ऑफिशियल पत्र पाठवलं सर्व सचिवांना कि तुम्ही ग्रामपंचायतच्या खर्चाने प्रत्येक गावात शंभर शंभर महिला घेऊन या मेळाव्याला उपस्थित राहा अशा पद्धतीचं खंड विकास अधिकारी म्हणजे बिडिओ काटोल याच पत्र त्यांनी पाठवलेलं आहे म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय कामासाठी कशा पद्धतीनं राजकीय कामासाठी शासकीय यंत्रणेचा वापर करण्यात येत आहे याचा हा अतिशय जागता नमुना आहे कसं काय खंड विकास अधिकारी का काटोल पंचायत समितीचा प्रत्येक सचिवाला सांगू शकतो की तुम्ही या मेळाव्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यासाठी शंभर शंभर महिला घेऊन या म्हणून अतिशय धक्कादायक अशा पद्धतीत आम्ही कधी पाहिलं नाही की शासनाच्या खर्चात एखादा पक्ष आपला मेळावा भरवतोय ठीक आहे भारतीय जनता पार्टीचा त्यांचा मेळावा भरण्याचा अधिकार आहे पण शासकीय खर्च बीडीओ पत्र काढतो त्यांना फोन करून सांगतो की तुम्ही मोठ्या संख्येनं प्रत्येक सरपंचाला आणि सचिवाला फोन करून सांगतो की तुम्ही या मेळाव्याला उपस्थित राहा याला आमचा विरोध आहे आणि ज्या कोणत्या व्यासपीठावर आम्हाला संधी मिळेल त्या व्यासपीठावर हा विषय आम्ही मांडू शंभर शंभर महिला महिला ग्रामपंचायतच्या खर्चाने आणाव्या म्हणजे शंभर शंभर वेळेला ग्रामपंचायतच्या खर्चाने या भारतीय जनता पार्टीच्या या महिला मेळाव्याला आणाव्या अशा पद्धतीचा आदेश खंडविकास अधिकाऱ्यांनी काढलेला आहे त्याच्या बाबतीत निस्तर आम्ही तक्रार करू पण अशा पद्धतीनं आपल्या पक्षाच्या महिला मेळाव्यासाठी अशा पद्धतीनं शासकीय यंत्रणेचा वापर करणं हे अतिशय दुःख आहे आणि अशा पद्धतीचा आपल्या शासकीय यंत्रणेचा वापर केव्हाही राजकीय कामासाठी करण्यात आला नाही तो आज या मेळाव्याच्या निमित्ताने तिथे होत धन्यवाद हे बाबा चला गाडी लावण हे गाडी लाव अन्न तुम ले अभी जल्दी जल्दी ले सर ले लोगे ना जानूंगा सर रोल कोई नहीं 12 20 की ले रहे क्या हां ले रहे तुम ले रहे क्या जल्दी करके इसको लगा हम मैं अकेले अरे पूरा में भाई बस बस सर बस बोल दो एक मिनट हिंदी रखा है ठीक है जो रो। जो। सर आ, जो। कल इलेक्शन कमीशन के तरफ से जो फैसला हो उसके बारे में जो इलेक्शन कमीशन के तरफ से फैसला हुआ सभी तो को मालूम है कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की स्थापना किसने की राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष को महाराष्ट्र में और महाराष्ट्र के बाहर किसने बढ़ाया राष्ट्रवादी कांग्रेस ही बागडोर गए कई गए 25 साल से कौन संभाल रहते है ये पूरे जनता जानती है दुनिया जानती है उसके बावजूद कुछ अदृश्य शक्ति का इस्तेमाल करके इलेक्शन कमीशन ने जो हमारे खिलाफ में हमारा हमारा सिंबल और हमारी पार्टी एक गट को दिया है ये बहुत ही धक्कादायक निर्णय है ये लोकशाही का खून लोकशाही का मर्डर है ये इस प्रकार का निर्णय है इसी प्रकार की बात कुछ महीने पहले शिवसेना के साथ हुई उसी प्रकार की घटना अब आज कल हमारे साथ में घटी है इस प्रकार की राजनीति जो महाराष्ट्र में चल रही है इस प्रकार की राजनीति महाराष्ट्र ने कभी देखा नहीं अरे जिन्होंने अपना मकान बनाया मकान का विस्तार किया पक्ष पार्टी का विस्तार किया उसी की पार्टी उससे छीनी ली जा रही है और ये कौन कर रहा है क्या कर रहा है इसके बारे में मुझे ज्यादा कहने की जरूरत नहीं सब जनता ये जानती है

आऊ दिलीपराव पावनबाई तर सर का